कसलं क्लिअर वॉटर आहे. ऍक्च्युली तो एक्सपिरियन्स जो आहे ना तो अगदी नेचरशी क्लोज एक्सपिरियन्स असं म्हणतो ना.
करेक्ट.
मिस्ट्री पॉईंटच्या इथून आम्ही निघालो आणि खूप जास्त भूक लागलेली, कारण की ऑलरेडी लंच टाइम होऊन गेलेला, तरी सुद्धा म्हणजे दोन अडीच वाजले होते आणि हेवी ब्रेकफास्ट आम्ही सकाळी केला होता. हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट आहेच आहे, तर तिथे हेवी ब्रेकफास्ट केल्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबू शकलो आणि कंप्लीट झाली आमची ती टूर मिस्ट्री पॉईंटची. मग तिथून आम्ही रेस्टॉरंट शोधलं, तर आता आम्ही आलेलो आहोत इथे. मागे तुम्हाला रेस्टॉरंट दिसत असेल, रेस्टॉरंटचं नाव आहे नमस्ते इथे.
Mm-hmm. And hey me.
आणि तिथे आई बाबा वगैरे पण बसलेले आहेत रेस्टॉरंटमध्ये. मी आणि शौर्य आलो आहे इकडे कारमध्ये, कारण की शौर्यला झोप आली होती, तर त्याचं म्हणणं होतं की कार कारमध्ये चल, तर म्हणून मग इकडे आलोय आम्ही, हो ना, दोघं जण. आणि माझं जेवण ऑलरेडी झालं, मी पटापट जेवण केलं आणि शौर्यला घेऊन इथे आले, कारण की त्याची तिथे जराशी रडारडी चालू होती, तर मी म्हणलं ऍटलिस्ट तुम्ही सगळे तरी व्यवस्थित शांत जेवा, म्हणून मी पटापट जेवले थोडंफार आणि येऊन इथे आता कारमध्ये बसले. आता कारमध्ये आल्यावरती तो एकदम व्यवस्थित आहे, खेळतोय वगैरे. आणि या रेस्टॉरंटचं लोकेशन खूप छान आहे आणि आम्ही ना सांता क्रूज नावाच्या सिटीमध्ये आहे, सांता Cruise California.
Mm-hmm. Mm-hmm.
तुला काय कळतंय रे?
I know.
आणि या नमस्ते इंडियन रेस्टॉरंटचं जे लोकेशन आहे ना खूप छान आहे. इथे समोर जर बघाल तुम्ही तर समुद्रच आहे. काच खाली कर रे शौर्य, हे बघा काच खाली केल्यावर दिसत असेल. समोर असे सगळे अम्ब्रेलाज वगैरे लागलेले आहेत आणि बीच आहे समोर. सो संध्याकाळी इथे खूप छान वाटत असणार. शौर्य काच बंद कर रे, एसी चालू आहे. तर लोकेशन एकदम मस्त आहे, पण आता आम्ही एकदम भर दुपारी आलोय. किती वाजले असतील आता? तीन वगैरे, साडेतीन वाजलेत. तर त्यामुळे एवढं असं म्हणजे जास्त हलचल नाही आहे, पण डेफिनेटली संध्याकाळी खूप आता हे असणार, गजबज असणार इथे या रोडवरती. तर आता जेवण करून दुसरा दुसऱ्या ठिकाणी फिरायला जायचा प्लॅन करतोय किंवा मग हॉटेलवरती जाऊन थोडा आराम करायचा प्लॅन करतोय, बघूया आता. शौर्य तुला काय करायचं रे?
Uh, I like to go to the beach. Um, yeah.
beach वरती. सांताक्रूज वरून एक तास वीस मिनिटं असा प्रवास करून आम्ही आता परत येऊन पोहोचलेलो आहोत मॉन्टरीमध्ये. आणि मॉन्टरीला मस्त हार्बर आहे आणि इथे actually old fisherman's wharf grotto नावाचं एक प्लेस आहे. मला असं वाटतं हार्बरच्या शेजारी जसे सगळे छोटे छोटे शॉप्स असतात, रोड असतो, तर तशाच टाईपमध्ये वाटतंय मला. मी तुम्हाला पण दाखवते.
आणि ॲक्च्युली असं काही तिथे स्पेसिफिकली लिहिलं नाही आहे तिथे बघण्यासारखं काय आहे. जनरल मला वाटतं की मार्केट प्लेस वगैरे असंच असेल. So let's check out that. पण जर का इथला परिसर बघितला तर असा दिसतोय. इथे हे शॅक्स वगैरे आहेत, म्हणजे रेस्टॉरंट्स वगैरे आहेत आणि ह्या बाजूला सगळ्या बोट्स वगैरे डॉक करून ठेवलेले आहेत. खूप मोठा आहे एरिया आणि इकडे आपली गाडी पार्क केलेली आहे. So let's go. नानी आणि आजोबा पुढे गेलेत आणि आम्ही चौघं येतोय मागून हळूहळू चालत. मला वाटतं सकाळी ते बरीच गर्दी असेल, कारण की आता खूप लोक म्हणजे जे सेलर्स वगैरे असतात ना, असं काय काय विकायला बसलेले, ते टेबल वगैरे सगळं बंद करून आता निघून जाताना दिसत होते.
हो. हम्म. हो. बंद केलं हो. नाही तर इथे असं भरपूर असेल नाही का?
हम्म आणि ह्या बाजूला म्युझिशियन्स वगैरे दिसतातच.
छोटे छोटे दुकानं.
अमेरिकेमध्ये स्ट्रीट परफॉर्मन्सेस वगैरे चालूच असतात. केवढा मोठा बगळा बघा तिथे खाली त्या दगडावरती बसलाय.
हो.
खूपच मोठा आहे, grey.
This Candy World. Look, there's a shop called Candy World.
Wow, छान आहे की,
Everybody,
हम्म, मस्त आहे.
मस्तच आहे एकदम.
डिफरंट आहे.
हा,
असं ह्याच्यामध्ये एवढं चांगलं वाटत नाही की असं म्हणून असं वाटतं की एक पियरच आहे.
पण आतमध्ये आल्यावर यांनी छान केलंय, लाईव्हली वातावरण वाटतंय.
आतमध्ये आल्यावर एकदम छान केलंय. हो.
this is. Oh my goodness, there's also a train. Candy World. Candy World.
Sienna शौर्यला हे दुकान दिसलंय, candy world.
And it has candy all the time in it. Look, look. How about, how about an old fisherman?
हम्म.
इकडे सगळे हे सुविनियरचे शॉप्स वगैरे, chocolate factory.
There's a little path.
Just आम्ही हॉटेलवरती परत आलेलो आहोत आणि अम, छान झाला आजचा डे सेकंड. खूप साऱ्या नवीन नवीन स्पॉट्स आम्ही बघितले आणि
And we went to the mystery spot.
Mystery स्पॉटला गेलो होतो ते सांगतोय.
Look.
आणि हे स्टिकर्स तिथे मिळाले होते त्यांना दोघांना. आणि अ, खूप दमलो आहे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसात.
And do you see in the mystery spot there Thingies, and you slide, and I was like standing like this, and I didn't.
हा. ते मिस्ट्री स्पॉटच त्याच्या डोक्यात आहे अजूनही. आत्ता जिथे गेलो होतो लास्ट स्पॉट जो होता तो ओल्ड फिशरमॅन्स ग्रेटो म्हणून होता, तर तो पण खूप छान होता. अ, तिथे थोडा वेळ वॉक केला वगैरे आणि मग त्यानंतर अ, घरी आलो डायरेक्टली. आता डिनर डिनर ऑर्डर करणार आहे आणि हॉटेलवरतीच जेवणार आहोत.
Oh, are we gonna do dinner?
सगळे खूप जास्त दमलेलो आहोत. आज आहे डे फोर आणि आम्ही आता परत चाललेलो आहोत सॅन डिएगोला. म्हणजे एक दिवशी आलो पूर्ण, अ, रात्री राहिलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्लॉग तुम्ही बघितलाच, तेव्हा आपण कार्मेल बाय the C बघितलं. त्याच्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही गेलो होतो मिस्ट्री पॉईंटला, ते पण तुम्ही सगळं पाहिलंच. आणि आज आम्ही परत सॅन डिएगोसाठी निघतो आहोत, पण रस्त्यामध्ये जाताना इतके छान छान स्पॉट्स आहेत, तर आता आम्ही ते स्पॉट कव्हर करतोय जाता जाता, जे कुठले लागतील ते. आणि त्यातला एक सगळ्यात बेस्ट असा स्पॉट आहे तो म्हणजे बिक्सबी ब्रिज आणि अम, खूप फेमस असा ब्रिज आहे. तर म्हटलं की जरी मी आज ॲक्च्युली मी आज व्लॉग करणार नव्हते, अ, तरी पण मी म्हटलं की आता इथंपर्यंत आलो आहे तर ह्या तर गोष्टी तुम्हाला सगळ्यांना दाखवाव्याच लागतील. सो जस्ट आता मी video स्टार्ट केला आहे, कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी ॲड करेनच, पण किती सुंदर असा ब्रिज आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. खूपच बेस्ट आहे, व्ह्यू पण जबरदस्त आहे. So just enjoy. हा जो ब्रिज आहे तो बिक्सबी ब्रिज आहे, खूप जास्त फेमस आहे, सॅन फ्रान्सिस्कोपासून जवळ आहे, बिगसरच्या अगदीच जवळ आहे. आणि अ, हा असा तिथला लोकेशन म्हणजे म्हणाल तर असं आहे. खूपच सुंदर असा व्ह्यू आहे. सुंदर शब्द मी इतके वेळा यूज करते पण तरी सुद्धा अपुरा आहे. हे बघा पाण्याचा कलर म्हणा आणि असा अथांग महासागर म्हणतो ना आपण तसं. इथे खाली एक छोटासा बीच पण तयार झालेला आहे. पण सगळ्यात अ, महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे हा बिक्सबी ब्रिज. आणि इथे खूप सारे लोक थांबलेले आहेत रस्त्यामध्ये आणि फोटो वगैरे काढणं चालू आहे. ढग आलेले आहेत इथे अ, डोंगरावरती तुम्ही बघू शकता. खूप स्टनिंग असा व्ह्यू आहे. आम्ही आता जस्ट ते बिक्सबी ब्रिजच्या इथून निघालो होतो आणि त्याच्यानंतर येता येता एक स्पॉट आहे, बिगसर रिव्हर इन असं नाव आहे, तर अ, तिथे आलोय. तर बेसिकली हा स्पॉट नाही आहे, हिडन स्पॉट आहे असं म्हणू शकतो. अ, इथे ना अ, एक असं गिफ्ट शॉप आहे क्यूटसं असं. पेट्रोल पण म्हणजे गॅस भरायचा असेल कारमध्ये तर ते पण आहे. अ, त्याच्यानंतर लंचसाठी असं थोडंसं छोटं कॅफे वगैरे सुद्धा आहे, तुम्हाला दाखवते.
असं आहे ते रिव्हर इन.
That's a motorcycle. Ah!
छान असे इथे फ्लावर्स वगैरे आहेत. खूप सारे हनीबीज आहेत. झेंडूचे किती सुंदर आलेत फुलं.
खूप सुंदर.
Oh.
बाबांची फोटोग्राफी तिकडे, फुलं दिसली की फोटोग्राफी सुरू.
आणि रंग, ते पांढरी फुलांचं हे पण मस्त आलं.
हा, हे सँड पासून बनवलं.
सँड हो.
Wow,
Summer fun.
summer fun. Big Sur Big Sur River Inn.
बघ सियाना, असं बनवायचं असतं sand पासून.
Actually ह्या स्पॉटवरती ना इथून असं खाली जाता येतं आणि तिथे अशी एक रिव्हर आहे, म्हणजे छोटासा झरा टाईप आहे आणि तिथे खूप छान चेअर्स वगैरे ठेवलेलं आहे. तिथे आरामात तुम्ही बसू शकता आणि लंच वगैरे एन्जॉय करू शकता. तर असा तो छानसा असा एरिया आहे आणि फुल झाडांनी कव्हर्ड आहे. पण आता आम्ही इथे जस्ट आलो आणि हा बोर्ड दिसला.
Closed. It opened at two thirty p m
No, two thirty P M due to a private event. So right now it's open. At two thirty la close. I think so.
Yeah, it is open.
What do you think, Sienna?
We read it wrong.
We read it wrong?
Yeah, look, everyone's walking down. Look, everyone's going in.
Okay. Let's go check out.
So it's open. Let's go check out. Woo! I think we read it correct now. It's open. This, there's a...
Are we on the right track?
Yeah, we are.
आणि इथे मॉटेल सुद्धा आहे. सो खोल्या म्हणजे रूम्स वगैरे आहेत राहण्यासाठी. इथे स्विमिंग पूल वगैरे आहे. आहे ना, तेच मी म्हणलं अडीचला बंद होणार आहे, मग आपण इन टाइम आलोय. तर हे रेस्टॉरंट आहे आणि इथून तुम्ही काही पण खायला प्यायला घेऊन येऊ शकता. आणि इकडे हे असं क्रीक आहे. Beautiful, amazing.
आपलं खायचं आणायला पाहिजे होतं घरामध्ये, आता गाडीत होतं.
गाडीत भडंग
नाही, भडंग नाही.
भडक नाही.
भडंग होत गाडीमध्ये.
नाही, इथून घेऊन येऊ ना काहीतरी आपण. एनिवे लंच टाइम झालाच आहे.
नाही नाही गाडीत आपले हे आहे ना, फ्रुट्स आहेत आणि हे आहे.
हा, पण तिथे लिहिलंय नो आउटसाइड फूड.
कसलं क्लिअर वॉटर आहे.
मस्त क्लिअर वॉटर आहे ना.
ते सियाना आणि चेतन बसले.
हा, कोल्ड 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 वॉटर आहे.
बसून घे पटकन.
बस शौर्य, शौर्य, अरे बसण्याच्या ठिकाणी ओलं नाही करायचं सोन्या.
सियाना आणि शौर्य, तुम्ही एका चेअरवर बसा, तू आणि सियाना. मम्माला बसू दे तिथे.
Okay.
Chetan, एवढं कसं कोल्ड आहे वॉटर?
झऱ्याचं पाणी आहे ना.
You got perfect chair by the
To go there.
There, sit down. Look, Daddy is clicking a picture. You wanna say hi?
Look, Bonnie! Splash!
हा छानसा एरिया आहे असा. या बाजूला पूर्ण ही अशी रिव्हर वाहते इथे आणि ह्या बाजूला पण छान रिव्हर आहे आणि सगळीकडे लोक बसलेली आहेत मस्त. आम्ही पण बसलो होतो आणि आता आई आणि चेतन तिकडे ऑलरेडी गेलेत. सिया शौर्य इथे आहेत आणि बाबा इथे आहेत. बाबा, कसा वाटला एक्सपिरियन्स?
एकदम छान, सुंदर. आपल्याकडे असे बरेच प्लेसेस आहेत महाराष्ट्रात की जिथं असं होऊ शकतं, पण फक्त स्वच्छता ठेवली पाहिजे.
हा हम्म हा, आम्ही आता इथून बाहेर पडलोय आणि एक्सपिरियन्स एक नंबर होता. ऍक्च्युली आधी आम्ही विचार करत होतो की थांबायचं की नाही जायचं, कारण की आम्हाला परत आजच सॅन डिएगोला पण जायचंय आणि रस्ता खूप मोठा आहे, म्हणजे सात तास लागतातच आणि मुलं असली की त्याहून जास्त. सो विचार करत होतो काय करायचं काय करायचं, हो ना.
हो,
पण थांबलो आम्ही, म्हणलं एवढ्या लांब.
कारण की हा अनुभवच इतका सुंदर होता.
हा
आणि सर्वात महत्वाचं काय माहितीये, तिथे आर्टिफिशियल काही नाही आहे.
हा
जे आहे ना तेच मेंटेन केलेलं आहे.
हा
त्यामुळे ते नेचरच्या म्हणजे एकदम जवळ आहे आपण असं वाटतं.
हा खरं आईचं ऑब्झर्वेशन, कारण की तिथे तुम्हाला एकही प्लास्टिकची खुर्ची, प्लास्टिकचा बेंच काहीही दिसणार नाही, म्हणजे
हा, काहीच नाही. आणि झाडं पण वेडी वाकडी वाढलेली, ती दगड पण वेडी वाकडी पडलेली आहेत, काहीही असं हलवलेलं नाहीये.
तशीच ठेवली आहे, हलवलेलं नाही. सो त्यामुळं ऍक्च्युली तो एक्सपिरियन्स जो आहे ना तो अगदी नेचरशी क्लोज एक्सपिरियन्स असं म्हणतो ना, तसं फील होत आहे.
हम्म हम्म करेक्ट. हा, तसं आहे.
खूपच छान वाटतंय. ऑर्गॅनिक म्हणतो ना आपण, एक्झॅक्ट वर्ड तसं आहे.
हा, करेक्ट.
तर ते आम्हाला खूप आवडलं आणि एवढ्या लांब आलोय तर म्हणलं की जायला तर पाहिजेच.
हा अनुभव घ्यायलाच पाहिजे.
हा, आणि मी रेकमेंड करेन की आपले कोणी व्ह्युअर्स असतील जे पी सी एच वन वरनं वगैरे कधी ट्रॅव्हल करणार असतील किंवा इकडे येणार असतील सेव्हन्टीन माईल ड्राईव्ह बघायला, आता आपल्याला तो मॅकवे फॉल आहे तो पण बघायचा आहे स्टॉप घेऊन, त्यानंतर आता बिक्सबी ब्रिज बघितला तो पण, तर हे जर का तुम्ही बघणार असाल येऊन तर हा स्पॉट अजिबात मिस करू नका.
आवर्जून अनुभव घेण्यासारखा खरंच.
स्पॉट आहे. आणि इथे तुम्ही तुमचं म्हणजे लंच घेण्यासाठी पण तिथे रेस्टॉरंट आहे, तिथे तुम्ही लंच घेऊ शकता, तिथे बसून छान.
पण अनफॉर्च्युनेटली आज काहीतरी प्रोग्राम आहे तिथे, त्यामुळे ते बंद आहे.
रेस्टॉरंट बंद आहे.
त्यामुळे आम्हाला तिथे लंच नाही करता आलं. पण एरवी ते लंच साठी ओपन असतं, तिथून तुम्ही काही घेऊ शकता आणि मस्त नदीकाठी बसून जेवण करू शकता.
हा हा खूप सुंदर.
खूपच मस्त. आता आम्ही आलेलो आहोत लास्ट स्पॉटला या ट्रिपमध्ये, कारण की खूप सारे स्पॉट्स चेकआउट केलेले आहेत. आणि हा ना पी सी एच वन आहे, म्हणजे हायवे आहे, हायवे वन. आणि हा जो हायवे आहे तो खूप जास्त सीनिक आहे, खूप वेगवेगळ्या ठिकाणी स्पॉट्स आहेत. तर तसे स्पॉट्स बघत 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 आम्ही आलेलो आहोत. आणि आता जस्ट गाडी पार्क केलेली आहे, पण शौर्य झोपलाय. सो चेतन म्हणले की तुम्ही अर्धे लोक आधी जाऊन चेकआउट करून या, कसं आहे काय आहे, मग आम्ही गाडीत बसू आणि मग उरलेले येतील. इथे बाबा आहेत. येत आहे का सगळेच? ओके, सगळेच येत आहेत. शौर्य पण उठलेला दिसतोय, पण व्ह्यू एकदम छान आहे इथून. तर खूप असे कमी वॉटरफॉल्स आहेत की जे डायरेक्टली समुद्रामध्ये पडतात, तर तसाच हा वॉटरफॉल आहे. एक आम्ही बघितलेला होता स्कॉटलंडला, त्याचा video सुद्धा आहे. आणि एक मिनिट, हा, आणि दुसरा जो वॉटरफॉल आहे तो आता आम्ही बघणार आहोत. दिसला का?
हम्म.
सुंदर आहे ना?
हो. ते पाणी बहुतेक असं डोंगरात नाही.
हो, डायरेक्ट समुद्रातच.
ब्युटिफुल आहे.
ते गोड पाणी खाऱ्या पाण्यामध्ये सगळं मिक्स.
हा. मिसळ.
हा एवढा सुंदर असा मॅकवे फॉल्स आहे, पण हा आमचा पी सी एच वनवरचा लास्ट स्पॉट होता. इथून आम्ही डायरेक्टली घरी आलो, पण व्ह्यू इतका जबरदस्त होता, लिटरली पोस्टकार्ड व्ह्यू आपण म्हणतो ना तसा होता. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी, हे वेगवेगळे स्पॉट्स बघायला आवडले असतील, आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.